भाग्यवान स्त्रिया कोणत्या असतात, जाणून घ्या त्यांच्या खास 10 लक्षणांबद्दल. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमच्या आवडत्या मंत्रमाळा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत त्या स्त्रियांची खास लक्षणं ज्या आपल्या जीवनात खूपच भाग्य घेऊन येतात. अशा स्त्रिया जिथे जातात तिथेच सुख, समाधान आणि समृद्धी निर्माण करतात. 1. शांत आणि सुस्वभावी स्त्री. ज्या स्त्रिया नेहमी सौम्य बोलतात, आदराने वागतात आणि घरात शांतता राखतात, अशा स्त्रिया नेहमी घरात सुख शांती आणतात. त्यांच्या उपस्थितीने घरात नकारात्मकतेला थारा मिळत नाही. 2. कुटुंबप्रेमी आणि सहनशील. भाग्यवान स्त्रिया आपल्या कुटुंबावर प्रेम करतात. संकट आली तरी खंबीरपणे त्यांना सामोरी जातात. त्यांची सहनशक्ती ही त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ताकद असते. 3. धर्मशील व निष्ठावान. ज्या स्त्रिया दररोज देवपूजा करतात, सती, सविता, सत्यनिष्ठा यांचा आदर करतात, त्या नेहमीच भाग्यशाली मानल्या जातात. त्यांच्या उपासनेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 4. पतीसाठी शुभ. ज्या स्त्रिया पतीला आदराने व प्रेमाने वागवतात, त्यांचं वैवाहिक आयुष्य आनंदी आणि यशस्वी होतं. अशा स्त्रिया पतीसाठी भाग्यवती असतात. 5. घर सांभाळणारी कुशल गृहिणी. स्वयंपाक, स्वच्छता आणि घरातील सदस्यांची काळजी घेणं या गोष्टी ते आनंदाने करतात. त्यांच्यामुळे घरात कायम समृद्धी आणि भरभराट राहते. 6. विनम्र आणि नम्र वर्तन. अशा स्त्रिया कधीच अहंकार करत नाहीत. त्या नेहमी नम्र असतात आणि म्हणूनच सगळ्यांच्या प्रिय होतात. 7. शिक्षित व समजूतदार. अशा स्त्रिया शिक्षित असतात, पण त्यांचं वागणं सुसंस्कृत आणि नम्र असतं. त्या चांगल्या सल्लागार, आई, पत्नी आणि सूनही होतात. 8. मदतीस तत्पर. ज्या स्त्रिया दुसऱ्यांच्या अडचणी समजून घेतात, त्यांना मदत करतात, त्या नेहमीच ईश्वराकडून विशेष कृपा मिळवतात. 9. स्वच्छताप्रिय. शरीर, घर आणि मन या तिन्ही ठिकाणी स्वच्छता जपणाऱ्या स्त्रिया घरात लक्ष्मीचं वास्तव्य टिकवतात. 10. सकारात्मक विचार करणाऱ्या. अशा स्त्रिया कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक राहतात. त्या घरात आनंदाचं वातावरण ठेवतात आणि हेच त्यांच्या भाग्याचं गमक असतं. मित्रांनो, भाग्य हे आपल्या कर्मावर अवलंबून असतं, पण काही स्त्रिया आपल्या स्वभावाने, विचारांनी आणि कर्मांनी आपल्या जीवनात खूप काही सकारात्मक बदल घडवतात. अशा स्त्रियांना आपण भाग्यवती म्हणतो. जर ही लक्षणं आपल्यात असतील तर नक्कीच तुम्हीही एक भाग्यवान स्त्री आहात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच सुंदर विषयांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.